नमस्कार मित्रांनो, मी तुमचा रोहित आणि स्वागत आहे तुमचं माहिती केंद्रामध्ये. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत ते म्हणजे आपलं मतदान कार्ड, वोटर ID हे कोणत्या पद्धतीने आपण ते आपल्या मोबाईलवरती डाऊनलोड करू शकतो. ही जी प्रोसेस आहे ती सहज आणि सोपी आहे, तुम्हाला देखील जमेल आणि ही म्हणजे फ्रीमध्ये आपण हे डाऊनलोड करू शकतो. चला तर मग वेळ न वाया घालवता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. त्याआधी जर तुम्ही चॅनलवरती नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा.
तर मित्रांनो, सगळ्यात पहिल्यांदा आपल्याला प्लेस्टोरवरती जायचं आहे. प्लेस्टोरवरती वोटर हेल्पलाईन हा जो ॲप आहे तो आपल्याला इथे डाऊनलोड करायचा आहे. ह्याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देऊन ठेवीन, तिथून तुम्ही हा डाऊनलोड करू शकता. ॲप डाऊनलोड केल्यानंतर अशा प्रकारचा इंटरफेस तुमच्यासमोर येईल. त्यानंतर हे ऑटोमॅटिक पुढे जाईल. त्यानंतर आपल्याला लॉग इन करायचं आहे. लक्षात घ्या, तुम्ही याआधी जर इथे लॉग इन केलं असेल तर तुम्हाला इथे तुमचा मोबाईल नंबर आणि पासवर्ड टाकायचा आहे. जर नसेल केलं तर न्यू युजर म्हणून आपल्याला इथे लॉग इन करावं लागणार आहे. न्यू युजरवरती क्लिक केल्यानंतर आपल्याला या ठिकाणी आपला जो मोबाईल नंबर आहे तो या ठिकाणी टाकायचा आहे आणि त्यानंतर सेंड OTP या बटनावरती आपल्याला क्लिक करायचं आहे. सेंड OTP बटनावरती क्लिक केल्यानंतर आपल्यासमोर असं पेज येईल. त्यामध्ये पहिलं तुमचं नाव टाकायचं आहे, त्यानंतर तुमचं शेवटचं नाव टाकायचं आहे, इंग्लिशमध्येच टाका. त्यानंतर एक पासवर्ड बनवायचा आहे आपल्याला, म्हणजे तुमचं पहिलं नाव टाकून 123 आणि हॅश वगैरे वापरलात तरी देखील चालण्यासारखं आहे. त्यानंतर तुम्ही तुमचा जो मोबाईलवरती OTP आला आहे तो आपल्याला या OTPच्या बॉक्समध्ये टाकायचा आहे. हे सगळं झाल्यानंतर आपल्याला सबमिट हे जे बटन आहे त्याच्यावरती आपल्याला क्लिक करायचं आहे. सबमिट या बटनावरती क्लिक केल्यावर युजर क्रिएटेड सक्सेसफुली, म्हणजे आपलं हे रजिस्ट्रेशन योग्य प्रकारे झालं आहे असा हा मेसेज आपल्यासमोर येईल. त्यानंतर ओके करायचं आहे. त्यानंतर पुन्हा या बॅक पेजवर येणार आहे. आपला जो मोबाईल नंबर आहे तो ह्या ठिकाणी टाकायचा आहे. आता जो आपण नवीन जो पासवर्ड बनवलेला आहे तो इथे पासवर्ड टाकायचा आहे. त्यानंतर सेंड OTP हा खाली ऑप्शन दिसतोय, त्याच्यावरती आपल्याला क्लिक करायचं आहे. त्यानंतर आपल्याला जो SMS स्वरूपात OTP येईल तो ह्या ठिकाणी टाकायचा आहे आणि लॉग इन नाऊ या बटन आहे हे खाली, त्याच्यावरती आपल्याला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर हे अशा प्रकारचं जे ॲपचं पेज आहे ते आपल्यासमोर येईल. यामध्ये खूप सारे ऑप्शन आहेत. याच्यामध्ये आता आपल्याला तिसरा ऑप्शन आहे तो बघायचा आहे, डाऊनलोड EPIC, म्हणजे याच्यामध्ये याच्या अंतर्गत आपण आपलं मतदान कार्ड आहे ते डाऊनलोड करू शकतो. त्यासाठी तिसऱ्या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. त्यामध्ये तुम्हाला विचारलं जाईल की do you have voter ID, तर हो, आमच्याजवळ वोटर ID card आहे, म्हणून yes I have EPIC number ह्याच्यावरती आपल्याला क्लिक करायचं आहे. त्यानंतर पहिलं आहे ते सिलेक्ट स्टेट, म्हणजे आपलं महाराष्ट्र राज्य आहे ते आपल्याला इथून सिलेक्ट करायचं आहे. सिलेक्ट केल्यानंतर please enter your EPIC number. आता EPIC number म्हणजे काय, जो तुमच्या मतदान कार्डवरती म्हणजे वोटर IDवरती जो नंबर आहे तो आपल्याला या ठिकाणी टाकायचा आहे. टाकून झाल्यानंतर फेच डिटेल्स हा जो खाली तुम्हाला ऑप्शन दिसतोय ग्रीन रंगामध्ये, त्याच्यावरती आपल्याला क्लिक करायचं आहे. Your mobile number is not registered in e roll, म्हणजे याचा अर्थ काय, तुमचं जे मतदान कार्ड आहे त्याला तुमचा हा मोबाईल नंबर हा अटॅच नाही आहे. आता काय करायचं आहे, इथून आपल्याला जो मोबाईल नंबर आहे तो त्याला अटॅच करायचा आहे. यासाठी याच ॲपमधून आपल्याला ती प्रोसेस करता येणार आहे. यासाठी आपल्याला इथून बॅक जायचं आहे, इथे यस करायचं आहे. त्यानंतर हे पेज येईल मगाचं, त्याच्यामध्ये हा पहिला ऑप्शन आहे वोटर रजिस्ट्रेशन, याच्या अंतर्गत आपल्याला हे रजिस्ट्रेशन करायचं आहे. आपल्याला खाली खाली यायचं आहे. त्याच्यामध्ये बघाल तुम्ही फॉर्म 8 याच्यामध्ये करेक्शन ऑफ एंट्रीज याच्या अंतर्गत आहे आपण मोबाईल नंबर या ठिकाणी त्याला लिंक करणार आहोत. त्यासाठी या ऑप्शनवरती आपल्याला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर अशा प्रकारचं पेज येईल. ह्याच्यामध्ये आपल्याला खाली खाली यायचं आणि let's start ह्या बटनावरती क्लिक करायचं आहे. Do you have a voter ID number? तर येस करायचं, ऑलरेडी तिथेच येईल. त्याच्यानंतर येस ह्या ह्याच्यावरती क्लिक करायचं आहे. पुन्हा आपलं जे राज्य आहे ते या ठिकाणी निवडायचं आहे आणि जो आपला वोटर ID number असेल, मगाशी आपण बोललो आहे, तो या ठिकाणी टाकायचा आहे. तो टाकून झाल्यानंतर फेच डिटेल्स या बटनावरती आपल्याला क्लिक करायचं आहे. फेच डिटेल्सवरती क्लिक केल्यावरती अशा प्रकारचं ऑप्शन येईल पुढे. त्याच्यामध्ये आपली सगळी ही माहिती असेल. त्याच्यानंतर नेक्स्ट हा जो खाली खाली यायचा आहे आणि नेक्स्ट ऑप्शन आहे त्याच्यावरती आपल्याला क्लिक करायचं आहे. यावर क्लिक केल्यानंतर आपली सगळी माहिती येईल. याच्यामध्ये आपल्याला आता आता आपला जो मोबाईल नंबर त्याच्यामध्ये ॲड करायचा, तो मोबाईल नंबर यामध्ये टाकायचा आहे. मोबाईल नंबर टाकून झाल्यानंतर तुम्हाला जर ईमेल वगैरे ॲड करायचं असेल तर याच्यामध्ये करू शकता. त्याच्यानंतर आपल्याला नेक्स्ट हा जो ऑप्शन आहे त्याच्यावरती आपल्याला क्लिक करायचं आहे. त्याच्यामध्ये आपण दुसरा ऑप्शन निवडायचा आहे, Correction of entries in existing electoral roll. हा जो दुसरा ऑप्शन आहे तो आपल्याला चूज करायचा आहे. हा केल्यानंतर आपल्याला नेक्स्ट हे बटन आहे त्याच्यावरती आपल्याला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर आपण कोणत्या गोष्टीचं करेक्शन केलेलं आहे किंवा ॲड केलेलं आहे, तर मोबाईल नंबर. त्याच्यामुळे मोबाईल नंबरच्या पुढे आपल्याला टिकमार्क करायचं आहे. त्याच्यानंतर आत्ता जो आपण मोबाईल नंबर टाकलेला आहे तो या ठिकाणी टाकायचा आहे. मोबाईल नंबर टाकून झाल्यानंतर आपल्याला नेक्स्ट हे बटन आहे त्याच्यावरती आपल्याला क्लिक करायचं आहे. पण आधी व्हेरीफाय करून घेऊया. व्हेरीफाय या बटनावरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुमचा जो मोबाईल असेल त्याच्यावरती एक OTP पाठवला जाईल. तो OTP आपल्याला या ठिकाणी टाकायचा आहे. OTP टाकून झाल्यानंतर व्हेरीफाय ह्या ऑप्शनवरती आपल्याला क्लिक करायचं आहे. त्यानंतर मोबाईल नंबर is verified, म्हणजे आपला मोबाईल नंबर हा व्हेरीफाय झालेला आहे. त्याच्यानंतर नेक्स्ट ह्या ऑप्शनवरती आपल्याला पुन्हा क्लिक करायचं आहे. त्यानंतर अशा प्रकारचं पेज तुमच्या पुढे येईल सगळं. त्याच्यानंतर प्लेस ऑफ ॲप्लिकेशन, ह्याच्यामध्ये तुमच्या जर गावाचं नाव किंवा शहराचं नाव टाकलं तरी देखील चालेल, ते टाकायचं आहे आणि डन हे जे बटन आहे त्याच्यावरती आपल्याला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर अशा प्रकारचा जो प्रिव्ह्यू आहे तो आपल्या पुढे येईल. आपल्याला जर सगळी माहिती बरोबर असेल तर कन्फर्म या बटनावरती क्लिक करायचं आहे आणि आपला जो हा मोबाईल नंबर अटॅच करायची प्रोसेस आहे ती योग्यरित्या झालेली आहे. पुन्हा आपल्याला डाउनलोड EPIC तिसरा ऑप्शन, त्याच्यावरती आपल्याला क्लिक करायचं आहे. त्यामध्ये मगासारखं "Yes, I have EPIC number" तो सिलेक्ट करायचा आहे. आपलं जे राज्य आहे महाराष्ट्र, ते देखील या ठिकाणी सिलेक्ट करायचं आहे. त्यानंतर आपला जो मतदान कार्डचा नंबर आहे तो या ठिकाणी टाकायचा आहे. टाकून झाल्यानंतर फेच डिटेल्स. मगाशी इथे एरर येत होता, आता आपण मोबाईल नंबर अटॅच केल्यामुळे हे दाखवतं आहे. त्याच्यामुळे आता प्रोसीड हे जे बटन आहे त्याच्यावरती आता आपल्याला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर आपला जो मोबाईल नंबर असेल रजिस्टर त्याला, त्याच्यावरती आता OTP येणार आहे. तो OTP या ठिकाणी टाकायचा आहे आणि त्यानंतर Verify and download EPIC ह्याच्यावरती आपल्याला क्लिक करायचं आहे. हे झाल्यानंतर आपलं जे मतदान कार्ड आहे ते ह्या ठिकाणी आपल्याला शो होणार आहे. याच्यामध्ये तुम्ही हा शेअरचा जो ऑप्शन आहे त्याच्यावरती जाऊन तुम्ही हे मतदान कार्ड शेअर करू शकता किंवा डाउनलोडचा पण ऑप्शन आहे पहिलाच, त्याच्यावरती तुम्ही क्लिक करून हे मतदान कार्ड तुम्ही डाउनलोड देखील करू शकता. मित्रांनो, हा लहानसा आणि महत्त्वपूर्ण व्हिडिओ होता. हा महत्त्वपूर्ण व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि तसंच हा व्हिडिओ तुमच्या मित्रांना देखील शेअर करा. तर मित्रांनो, आजचा हा व्हिडिओ आपण इथेच थांबवतोय. तर भेटूया पुन्हा नवीन व्हिडिओमध्ये. तिथपर्यंत धन्यवाद.